Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. हातकणंगले पंचायत समितीचा गृहनिर्माण अभियंता लाचलुचपतच्या जाळ्यात. ग्रामीण गृहनिर्माण अभियंता अविनाश अशोक सुतार, वय वर्ष 33, यांना अँटी करप्शन ब्युरो कोल्हापूर यांनी 10,000 रुपये ची लाच घेताना रंगेहात पकडले. तक्रारदार यांच्या आईसाठी रमाई आवास घरकुल योजना 2023-24 अंतर्गत मंजूर 1,50,000 रुपये पैकी अंतिम दोन हप्त्याच्या वाटपासाठी सुतार यांनी लाचेची मागणी केली होती. तक्रारदाराच्या आईला घरकुल योजनेतून 1.5 लाख रुपये मंजूर झाले होते. त्यापैकी 1 लाख रुपयाचे आधीच त्यांच्या बँक खात्यावर जमा झाले होते. उरलेले दोन हप्ते मिळवण्यासाठी तक्रारदार यांनी पंचायत समिती हातकणंगले येथे भेट दिली. या भेटीत अभियंता अविनाश सुतार यांनी शिल्लक हप्ते मंजूर करण्यासाठी 13,000 रुपयाची मागणी केली. तडजोडी अंती 10,000 रुपये स्वीकारण्याचे मान्य केले. तक्रारदारांनी या प्रकरणाची माहिती अँटी करप्शन ब्युरो कोल्हापूर यांना दिली. ब्युरोच्या पथकाने पडताळणी केली असता सुतार यांनी लाचेची मागणी केल्याचे सिद्ध झाले. त्यानंतर सापळा रचून सुतार यांना 10,000 रुपये लाचची घेताना पकडण्यात आले. सदर प्रकरणी आरोपी अविनाश सुतार यांच्या विरोधात गांधीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्यांना न्यायालयात हजर केले असता एक दिवसाची पोलीस कोठडी मिळाली आहे. ही कारवाई वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली वैष्णवी पाटील, पोलीस उपअधीक्षक यांनी त्यांच्या पथकाने यशस्वीरित्या पूर्ण केली आहे. पोलीस निरीक्षक आसमा मुल्ला, police head constable विकास माने, सुधीर पाटील, संगीता गावडे, उदय पाटील आणि प्रशांत दावणे यांनी या कारवाईत महत्वाची भूमिका बजावली आहे. न्यूज चॅनल नेटवर्कसह. Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. 8087820 897.